Hey hi guys, welcome to my YouTube channel. काय राव, तुम्ही सबस्क्राईब वगैरे काही करत नाही आहे, जरा सबस्क्राईब वगैरे करत जा. सकाळी झालं होता अवतार असा होता आणि बाहेरचा व्ह्यू पण खूप चांगला होता. तर मग गरम गरम असा चहा उकळून घेतला, कारण की खूप दिवसानंतर ना चहा प्यायची इच्छा झाली होती. म्हणजे मी पेते पण एवढा म्हणजे नाही का दुधाचा नाही, फक्त तो कोराच पिते. त्यानंतर स्पीडोची ही मस्ती, आणि हा संडेचा ब्लॉग असल्यामुळे संडेला लेट झालं होतं उठायला. स्पीडोची मस्ती, त्याला बाहेर जायचं होतं म्हणून खूप म्हणजे खूप आहे. त्यानंतर नाश्ता केला, चपाती, आमलेट आणि म्हणजे भुर्जी आणि हे. आणि त्यानंतर परत स्पीडो संग ना थोडीशी खेळली, म्हणजे त्याला आहे ना असं खाली सोडलं ना तर म्हणजे त्याला जरा बरं वाटतं म्हणून त्याला ना आम्ही खालीच सोडतो सहसा दोन तीन तास असे. आणि त्या बघा कसलं म्हणजे कसलं लयच म्हणजे लय स्पीड आहे नावाप्रमाणे. तर त्याची थोडीशी मस्ती चालली होती, त्याला चढायचं होतं वगैरे इकडं, तो असं चढत होता आणि ती म्हणजे नाही का चढत होता बघा असं वरती पण त्याला जायचं होतं का माहीत का, पण त्याला वरती पण जायचं होतं. त्यानंतर मग मी त्याचं त्याला ठेवून दिलं त्याच्या जागेवर. त्यानंतर कपाटाच्या घड्या वगैरे घालून घेतल्या, सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि त्यानंतर बाकीचं नाही का अशा प्रकारे ना कपाटाच्या घड्या घालून सगळी कपडे मी कपाटामध्ये ठेवून दिली. आणि नंतर मला ना म्हणजे नाही का हे बॅग पण भेटलेली होती, पण एवढ्या साड्या झाल्यात ना, पण माणूस एक एक पण साडी घालत नाही. माझ्याकडे जवळजवळ दहा पंधरा साड्या आहेत. आणि थोडा डान्स करू वाटलं म्हणून डान्स केला. आणि नंतर बॅग भेटली होती, बाहेर नाही घालून जात म्हणून घरातच घालून बघितली, तिला परत ठेवून दिली. बॅग वगैरे ठेवून झाल्यानंतर मग चिकन आणलं होतं, त्या चिकनचं पहिले सूप केलं गरमागरम, चार पीसचं, म्हणजे फक्त सूपच केलेलं होतं. एक नंबर लागतं सूप म्हणून सूप केलं. त्यानंतर मग तांदळाच्या व्हाईट अशा भाकरी करून घेतल्या. तांदळाच्या भाकरी चिकनसोबत एकच नंबर लागतात, बाजरीच्या पण लागतात ना. हे अशा प्रकारे आपलं चिकन पण शिजलेलं होतं. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळचा हा व्लॉग. आज कारल्याचं कालवण करायचं होतं. खूप दिवसापासून इच्छा होती कारलं खायची, पण सकाळचं म्हणजे जायचं पण होतं कामाला, तर पटापट उठून आणि तुम्ही म्हणसान किती तेल लावलं, तर ते केसांना तेल वगैरे काही लावलं नव्हतं, पण धुवून वगैरे घेतलेली तरी पण ती तशीच होत राहिली होती, म्हणजे नाही का तशीच दिसत होती. त्यानंतर मी तीन तीन कारले आहेत मी कापली होती. मग कवळे असल्यामुळे डायरेक्ट मधून कापली होती आणि डब्यावर न्यायची होती म्हणून जास्त पातळ पण नव्हती बनवायची आणि जास्त घट पण नव्हती, म्हणजे डब्याला सफिशियंट होईल अशी बनवायची होती. तर सगळ्यांना असे पटापट अशी मी सगळी कारली पहिल्यांदा ना कापून वगैरे घेतली. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी होतं ते टाकून दिलं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना जेवढं पाहिजे ना तेवढं मी त्याच्यामध्ये तेल ॲड करून घेतलं. आणि मोबाईल मी समोर ठेवलेला, कारण की आता सकाळी कॅपॅसिटीच नव्हती का तो वरती थोडंसं त्याच्यामध्ये ना जिरं जिरं वगैरे टाकून घेतलं. आणि कढीपत्ता मसाला संपला तर मसाला पण काढून घेतला डब्यामध्ये. त्यानंतर जे मसाले काढलेले होते नाही का थोडेसे ना, कधी पण लोणच्याचं ना तेल जास्त ना त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे ना कडू नाही होत, म्हणजे कडू असतं पण एवढं पण कडू होत नाही.
त्यानंतर जेवढं आहे नाही ते तुमच्याकडे सगळे मसाले ॲड करायचे, त्यावर चव येते. याच्यात हा मसाला टाकायचा नाही, त्याच्यात त्या मसाला टाकायचा नाही असं कधीच म्हणायचं नाही. आणि हा प्रमाणात टाकायचं, तुम्हाला जसं स्पायसी पाहिजे असेल स्पायसी त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये ते ॲड करू शकता. सगळ्यांना हलवून वगैरे घेतलं आणि मसाले जोपर्यंत करपत ना म्हणजे हे नाही होत ना तोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत हलवत राहत. त्यानंतर जो खोबरं आणि ना कांद्याची जी ग्रेव्ही करून ठेवली होती त्याच्यामध्ये ॲड केली आणि थोडी कमी झाली म्हणून अजून थोडीशी त्याच्यामध्ये करून आहे ना त्याच्यामध्ये सगळे असे नाही का हलवून हलवून घेतलं. आणि नंतर आपली जी कारले आपण पाण्यात ठेवली होती ना ते कारले झडकून वगैरे नाही का त्याच्यामध्ये ना एक असे नाही का टाकून दिली. आणि कारल्याचं कालन हा म्हणजे असं खावा काही खूप दिवसांनी नाही का असं. त्याच्यानंतर मग असं पटापट नाही का पाणी ओतून ते शिजला होतं. एकीकडे मी पाणी ठेवलं होतं आणि एकीकडे मी चपात्या लाटून घेत होते. आणि चपात्या काय आपल्याला जमते नाही पहिल्यापासूनच, भाकरी जमते ना गोल किती पण थापू शकतो. चपात्या मला पाच चपात्या पण करायची जीवावर येतं. तर मग मी काय करते पटापट अशा नाही का चपात्या वगैरे करून घेते. आणि त्याच्यानंतर ही बघा आल्यानंतर परत समोर एवढा असा पसारा होता, कारण की खूप म्हणजे खूप ट्रॉल्या वगैरे सगळं मी आहे ना साफ करून ठेवलेलं होतं. दोन तीन दिवस म्हणलं ड्रावर खालीच ठेवा, कारण की त्याच्यातला वास वगैरे सगळं निघून जातो, म्हणून सगळे सामान मी बेडवरती ठेवून दिलेलं होतं. आणि पदावर जाळ्या सगळ्या जाळ्या आणून मी लावून दिल्या. त्यानंतर कोथिंबीर आणली ती साफ वगैरे करून घेतली. राजमांचा राजमा बनवायचा होता, कारण की खूप दिवसापासून राजमा बनवलेला नव्हता, तो पण भिजत टाकलेला होता सकाळीच. तर तो टाकून मग ही सकाळची भांडी होती एवढी आणि परत खराब झाली ती पण तिला पण घासून घेतली. आणि नंतर कोथिंबीर साफ वगैरे करून घेतली ना. आजकाल क कोथिंबीरीला खूप गाळ येतो म्हणून. आणि हा राजमा झाला आपला हे भिजलेला होता, त्यामुळे त्यातलं पाणी ना दोन पाण्याने मस्त मी असं ना धुवून घेतलं, कारण की धुतल्या धुवून घ्यावाच, कारण की बाहेर मी किती दिवसास धूळ वगैरे सगळं निघून जाते. त्यानंतर त्याच्यावरती मसाले ॲड केले, थोडी चिंच ॲड केली, लवंग ॲड केली, तेजपत्ता ॲड केला, परत खडा मसाले जे होते ते सगळे काळी मिरी वगैरे सगळे ॲड केले. त्याच्यानंतर काश्मीरी मिरची ॲड करून ना मी त्याच्यात थोडं पाणी टाकलं आणि कुकरला ना सात आठ शिट्ट्या घेऊन घेतलं, म्हणजे तो जास्त शिजून जातो मग पटकन नाही का. तर अशा प्रकारे आपलं शिजलेलं त्यातलं पाणी काढून घेऊन ना मी सगळ्यांना तो आहे ना खलबत्त्याच्या आणि मॅश करून घेतला, कारण की तो ऑल मॅश झाला नसता आणि तो मग अख्खा अख्खा ते चांगलं नाही लागत, म्हणून मी सगळ्यांना मॅश वगैरे करून घेतला. मिरच्या वगैरे टेटवस तेजपत्ता वगैरे सगळं म्हणजे सगळं असं मॅश वगैरे करून घेतलं. त्यानंतर मग मी त्याच्या कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यात थोडे जिरे टाकले, कढीपत्ता टाकला. तुम्ही कढीपत्ता ऑप्शनल टाकू शकता, तुमच्याकडे नसेल तर नाही स्किप करू शकता. तर मग कढीपत्ता वगैरे टाकून ना जेवढे मसाले होते ना ते सगळे मी त्याच्यामध्ये ॲड केले. आणि मसाले ॲड केल्यानंतर ना सगळं हलवून वगैरे घेतले, तेल वगैरे सुटतपर्यंत. म्हणजे जर्मलच्या भा जे भांडी असतात त्यामुळे ना ते पटकन शे तेल सोडतात आणि त्याच्यामध्ये ते आपले सगळं हे होत ना ते टाकून वरून मस्त अशी कोथिंबीर ॲड केली.
आणि एक नंबर असं जेवण झालं होतं रात्रीचं. पण तुम्ही चला मग काय नुसतं व्हिडिओ बघणार आहे का, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत जा. अशा प्रकारचा मेनू आपला झालेला आहे. चला बाय, गुड नाईट.